तुम्ही कधी विचारही केला नसेल की बटाट्यापासून एवढं चटपटीत आणि मस्त छान असा झटपटीत पदार्थ होतो. अगदी 2 महिनेसुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता हा पदार्थ एकदा बनवून. तर चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या ठिकाणी मध्यम साईजचे 2 बटाटे सालं काढून स्वच्छ धुवून छोटे छोटे तुकडे केलेले आहे. त्यानंतर एक मध्यम साईजचा कांदा, 2-3 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. कांदा आणि लसूण तुम्ही खात नसाल तर स्किप करू शकता, पण कांदा आणि लसूणी फार छान टेस्ट येते. आता बघा, हे जे एकदम छान बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. बटाट्याचे तुकडे किंवा कण असं राहता कामा नये, एकदम अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता एखाद्या बाउलमध्ये हे पेस्ट काढून घेऊयात. तर अगदी व्यवस्थितपणे सगळे ह्यात पेस्ट काढून घेऊया. हा पदार्थ पटकिनी होतो, चविष्ट होतो आणि महिना 2 महिने तुम्ही स्टोअर करू शकता. अगदी चटपटीत होतो. लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. तर बाहेरचं काही चटपटीत वगैरे आणण्याची गरज नाही, एवढा छान पदार्थ होतो. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बघा, ह्या ठिकाणी चवीपुरते मीठ घालायचं आहे आणि इथं ओवा घेतलेला आहे. ओवा असं दोन्ही तळ हातावरती घेऊन थोडंसं क्रश करून टाकायचं आहे, म्हणजे ह्याचा फ्लेवर छान येतो पदार्थामध्ये. 2 चमचे एवढे तीळ घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. परफेक्ट. हवं असेल तर चिरलेली कोथिंबीर आणि चिरलेला कढीपत्तासुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आता आरोग्यदायी जर बनवायचं असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता किंवा मैद्याचं पीठसुद्धा वापरू शकता, पण दोन्ही जर मिक्स केलं तरी छान होईल. तर बघू शकता ह्या ठिकाणी मी दोन्ही थोडं थोडं घातलेलं आहे, गव्हाचं पीठ आणि मैदा. तर आता हे आपल्याला हातानेच पीठ मळून घ्यावं लागणार आहे. आता पिठाचा ह्यामध्ये काय अंदाज नाही, कारण जेवढं हे बटाट्याचं आणि कांद्याचं पाणी सुटतं त्याच्यातच आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मिक्सरला आपण जेव्हा बटाटा कांदा लावलेला आहे तेव्हा अजिबात पाण्याचा वापर केला नव्हता. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण बटाट्याला आणि कांद्याला भरपूर पाणी सुटतो. जर पाण्याचा वापर केला तर पदार्थाला जास्त चव येणार नाही. आता ह्यामध्ये पीठ लागेल तसं घालायचं आहे आणि पीठ एकजीव व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी पुरीचं पीठ कसं असतं तसंच इथं पीठ मळून घ्यायचं आहे. परफेक्ट. बघू शकता ह्या ठिकाणी छान पीठ मळून झालेलं आहे. आता झाकण ठेवून आपण 15 मिनिटासाठी बाजूला ठेवलं होतं, जेणेकरून पीठ छान भिजतं. आणि ह्यामध्ये बघा, मैदा आणि गव्हाचं पीठ हे अर्धी अर्धी वाटी लागलेलं आहे. एकूण 1 वाटी इथं पीठ लागलेलं आहे आणि ही वाटी मोठी वाटी होती.
तर छोट्या वाटीने 2 वाट्या इथं पीठ लागू शकतं. आता हे पीठ पोळपाटावरती किंवा एखाद्या परातीवरती घेऊन तेलाचा हात लावून आणखीन एकदा एक जीव करून घ्यायचं आहे. आता बघा ह्याची असं लांब सुरळी तयार करून घ्यायचं आहे. परफेक्ट, म्हणजे एकसारखे ह्याचे गोळे तयार होतात. तर सुरीच्या साहाय्याने एकसारखे इथं गोळे कट करून घ्यायचं आहे. अगदी छोटे छोटे करायचं आहे बघा. आता हे गोळे आकाराने जे छोटी लालवाली सुपारी असते त्याच्याएवढाच छोटासा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. फार मोठा गोळाही अजिबात घ्यायचा नाही. तर बघा दोन्ही तळहातावरती असं छान याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता पीठ लावून बघा, पिठाच्या साहाय्याने किंवा तुम्ही तेलासुद्धा हे करू शकता. थोडंसं पीठ लावून असं छान असं लाटून घ्यायचं आहे. परफेक्ट. आता तेल लावून घ्यायचं आहे आणि वरती थोडंसं पीठ शिंपडायचं आहे. गव्हाचं किंवा मैद्याचं पीठ तुम्ही इथं वापरू शकता. आता इथं वरती सुद्धा तेल आणि पीठ असं सुद्धा लावायचं आहे आणि याचा त्रिकोण असा बघा आकार द्यायचा आहे. आणखीन एकदा थोडंसं आपण बेलण्याने लाटून घेऊया. गुड. जसा आकार आहे तसंच लाटण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी समोशासारखा ह्याचा आकार होतो. बघू शकता परफेक्ट. तुम्हाला आणखीन एक करून दाखवते. जर तुमच्याकडे वेळ असेल तर अगदी वेळ देऊन हे व्यवस्थित आकार तुम्ही काढू शकता किंवा बघा तुम्हाला गोल आकार किंवा चौकोन आकार करायचा असेल तर करू शकता तुम्ही, जो आकार तुम्हाला हवा आहे तो. आता चौकोन किंवा त्रिकोण आकार जर तुम्हाला बनवायचा असेल तर ह्याची एकदमच मोठी पोळी तयार करायचं आहे. मोठी पोळी करायचं असेल तर पोटामध्ये तेल आणि पिठाचा वापर करत एकदम मोठी पोळी तयार करायचं आहे आणि चाकूच्या साहाय्याने तुम्ही आकार कुठलेही देऊ शकता. तर बघू शकता ह्या ठिकाणी मी 2 तुम्हाला करून दाखवलेले आहे, बाकीचे सर्व काय ह्याच पद्धतीने करून घेतलेले आहे. आता फटाफट तळण्यास घेऊया. आता बघा ह्यामध्ये फक्त 2 मोठे डाव मी तेल घातलेला आहे कढईमध्ये.
कारण बघा ह्या पुऱ्यांना अजिबात जास्त तेल लागत नाही, अगदी कमीत कमी तेलामध्ये ह्या पुऱ्या तळून निघतात. मग उगाचच ते तेल उरतं आणि ते खरं तर तळणीचं तेल पुन्हा एकदा स्वयंपाकामध्ये वापरू नाही. तर बघा आता अगदी मध्यम गॅस करून ह्या छान पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी व्यवस्थित चॉकलेटी कलर येईपर्यंत ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, तरच छान खरपूस खुसखुशीत ह्या पुऱ्या होतात. तर सर्व काही पुऱ्या याच पद्धतीने आपण तळून घेऊयात. आता ह्यातलं तेल एक डावभरच जाणार आहे, बाकी तेल परत तसंच उरणार आहे, कारण जसं मी मागा म्हणाले की ह्या पुऱ्यांना अजिबात तेल लागत नाही.
तर मस्त परफेक्ट. तर अगदी मध्यम गॅस करून मस्त खरपूस असं सर्व पुऱ्या याच पद्धतीने तळून घेऊया. परफेक्ट. तर बघू शकता या ठिकाणी मस्त भरपूर अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. कुठल्याही बंद झाकणाच्या डब्यात तुम्ही स्टोअर करू शकता. अगदी महिना 2 महिने हे टिकतात, असंच खुसखुशीत राहतात. अगदी छान ह्या पुऱ्या झालेल्या आहेत. वाव, बघूनच तोंडाला खरं तर पाणी सुटत आहे. अगदी चहाच्या वेळेस किंवा मधल्या वेळेस भूक लागते तर अशा वेळेस ह्या पुऱ्या खाण्यास हरकत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.